हाय फ्रेंड्स, या चहा प्यायला. बघा चहा बनवला आहे दीदीने आमच्या. मी बसले होते वाती बनवीत. वाती बनवल्यात, कापूस नीट करून बनवल्यात. बघू शकता कापूस जुना आहे त्याच्यामुळं एवढा काय पांढरा शुभ्र नाही आहे. वाती पण मला येत नाही तेवढ्या बनवता, पण तरी पण बनवल्यात मी कशा तरी बनवायचे शिकले मी, आता बनवते हळूहळू. घरच्या वाती छान जळतात देवापाशी, त्याच्यामुळे. पिल्लू तुझा चहा घे. मिट्टूला चहा चहा द्या. कप घेऊन आली काय? हे बघ, एक घे घे होतो. आमची एक पोरगी आहे, ती काय आमच्या कामात नाही, पण ती काय बी आम्ही काम केलेलं त्याच्या मध्ये मध्ये येते, मला चहा द्या. काम तर काय करू लागत नाही. वातावरण बघा कसं झालं.
आता थंड.
सगळे मिट्टू चालले बघा आता घरी. एक पण दिसा नाही, आताच गेलं एक. घरचे नाहीत जात उडून. <laughs> मला दाखवू का बाळा व्हिडिओ मध्ये? काही चांगली नाही कमी रे येडे. आमची तुळस बघा किती चांगली आहे, उन्हाळ्यात पण टिकली एवढ्या. सगळे झाड असे हिरवेगार येतात. लेकरं बसले तसे इथे सगळे मोबाईल मोबाईल बघत बसलेत सगळे. बंदर आलं होतं ना तिथे आज.
बंद कर व्हिडिओ.
हम्म आलं खाली जांभळीच्या झाडावर होतं, लगेच गेलं.
खेळायला बोलायला.
हम्म तुला यायचं गणपती मंदिरात? चल ना जाऊ.
मम्मा, आपण जाऊच ना, आपण जाऊच, पण त्यांना दिवशी जाऊ आपण भाटेवाडीला
कुठं? वाडीला
आणि लगेच त्या दिवशी वापस येऊ. जमतंय का?
जाऊ ग बाई जाऊ.
सातला जाऊ सकाळी.
फ्रेंड्स, आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.